गंगापूर तहसील कार्यालयामध्ये जप्त केलेल्या वाळूच्या साठ्यातून भूमी अभिलेख कार्यालयाच्या सुरू असलेल्या कामांसाठी विनापरवानगी वाळूचा वापर होत असल्याने यास जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केला. तर वाळू हा जप्त केलेल्या साठ्यातून कुणाच्या आदेशाने पसार केली याची चौकशी करून संबंधितांकडून याची वसुली करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. गंगापूर तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार सतीश सोनी यांना जामगाव येथे अवैध वाळू साठा असल्याची माहिती मिळाली होती. तहसीलदार सोनी यांच्या आदेशाने तहसीलच्या पथकाने जामगाव येथून अवैधरित्या वाळू साठा वाचू परत एकदा जामगाव येथून अवैधरित्या केलेला वाळू साठा दोन ते तीन महिन्यांपूर्वी जप्त करण्यात आला होता. मात्र या वाळू साठ्याचा अद्यापर्यंत लिलाव करण्यात आला नसल्याने गंगापूर येथील तहसील कार्यालयाच्या आवारात असलेल्या वाळू साठ्यातून भूमी अभिलेख कार्यालयातील दुरुस्तीच्या कामांसाठी वाळू जवळपास दोन ते तीन ब्रास पसार होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही वाळू पसार कुणाच्या आदेशाने करण्यात आली किंवा याची चौकशी करून वसुली करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.